कापसाला येणार पुन्हा अच्छे दिन, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पांढरे सोने पुन्हा चमकणार. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंददायक दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. नेमकं कोणत्या कारणामुळे सद्यस्थितीला कापसाचे कमी असलेले बाजारभावात पुन्हा वाढ होऊन तेजी येणार आहे, जाणून घेऊ सविस्तर आढावा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, एकदा कापसाचे बाजारभाव बघू कुठे काय चालू आहे. गुजरातचा जर विचार केला तर गुजरातमध्ये कलेडिया या ठिकाणी मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7100 आहे. तर कापूस शंकर सहाबी 30 mm फाईन कलेडिया या ठिकाणी 7100 रुपये. तर सहाबी या ठिकाणी जंबूसर या ठिकाणी कापसाला सध्या जास्तीत जास्त 6000चा भाव मिळताना दिसत आहे. कापूस मध्यम धाग्यासाठी कावी येथे 6200चा भाव मिळताना दिसत आहे. महाराष्ट्राचा विचार करूया पुढे, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, महत्त्वाचे अपडेट आहे. महागाव येथे लोकल कापूस 110 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7000चा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा येथे 53 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6600चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो सावनेर येथे 500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6500चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मलकापूर बुलढाणा खाजगी बाजारात 6100चा भाव जास्तीत जास्त मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती यवतमाळ पुसद या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 6500चा भाव मिळताना दिसत आहे. आता मित्रांनो शेतकऱ्यांना दिलासादायक बातमी अशी आहे की कापूस खरेदीला 15 ऑक्टोबरचा मुहूर्त, म्हणजे उद्यापासून कापूस खरेदी संपूर्ण ठिकाणी होणार. 8110 रुपयाचा हमी भाव, 3.25 लाख शेतकऱ्यांनी केली CCIमध्ये नोंदणी. मित्रांनो याचा परिणाम असा होणार आहे की सद्यस्थितीला जो राज्यात कमी दराने कापूस खरेदी केलेला आहे याच्यात वाढ निश्चित होणार आहे. महाराष्ट्रातील 3,25,000हून अधिक कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी घसरलेल्या बाजारभावामुळे हमी भावावर म्हणजेच 8110 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस विक्रीसाठी CCIमध्ये नोंदणी केली आहे. केंद्र सरकारच्या कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियामार्फत 15 ऑक्टोबरपासून कापूस खरेदी सुरू होणार असून यासाठी कपास किसान ॲपद्वारे नोंदणी बंधनकारक आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या माहितीची पडताळणी कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र तांत्रिक अडचणीमुळे काही शेतकऱ्यांना अडचण येत असल्याचे दिसून येत आहे. कापूस हे राज्यातील शेतकऱ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आधार आहे. कापूस या नगदी पिकाकडे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मोठा कल असून कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी शेतकरी आणि शेतकरी संघटना नेहमीच आग्रही राहताना दिसत आहे. मित्रांनो तुमच्याकडे सद्यस्थितीला कापसाला काय भाव मिळताना दिसत आहे प्रत्येकाने कमेंट नक्की करा. मित्रांनो कापसाचे बाजारभाव निश्चित नसल्याने शेतकऱ्यांना नेहमीच अडचण येते. दरवर्षी सरकार हा विभाग जाहीर करते, मात्र भाव हमी भावापेक्षा कमी येतो तर कधी जास्त असतो. यामुळे शेतकऱ्यांना निर्णय घेण्यासाठी अडचण येते. त्यात सरकारचे कापूस बाबतीत असलेले धोरण नेहमीच बदलत राहिले आहे. त्यामुळे विरोधकाकडून सरकारवर नियमित टीका झाली आहे. यंदा महाराष्ट्रामध्ये कापूस लागवड कमी झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यात राज्यामध्ये विशेष करून मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्याने कापूस उत्पादनात मोठी घट येईल असा अंदाज आहे. आता नवा कापूस शेतकऱ्यांच्या हाती येत असून त्याला काय भाव मिळतो याकडे लक्ष आहे. मात्र शासनाने सध्या 8110 रुपये हमी भाव दिला आहे. कापसाच्या चालू बाजारभावात घसरण झाल्याने शेतकरी हमी भावाच्या खरेदीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांना त्यांच्या कापसाला योग्य भाव मिळण्यासाठी यावर्षी यंदा CCI शेतकऱ्यांसाठी कपास किसान नावाचे नवीन ॲप सुरू केले आहे, ज्याद्वारे शेतकऱ्यांना कापूस विक्रीसाठी नोंदणी करावी लागते. सुरुवातीला काही अडचणी आल्या असल्या तरी आता नोंदणी प्रक्रियेला गती मिळाल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे. देशभरात 20 लाख शेतकऱ्यांनी या ॲपद्वारे नोंदणी केली असून त्यापैकी 3,25,000 नोंदण्या एकट्या महाराष्ट्रातून झाल्याचे चित्र आहे. मित्रांनो, याचा परिणाम असा होणार की CCI कापूस खरेदी सुरू होताच स्थानिक ठिकाणी सुद्धा खेडा खरेदी असेल, वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये सुद्धा कापसाच्या दराची निश्चितच वाढ होऊन कापसाला शेतकऱ्यांसाठी अपेक्षित चांगला भाव मिळण्याची शक्यता आहे. बाकीच्या सर्व शेतकऱ्यांनी सांगतो की 31 तारखेपर्यंत CCI नोंदणी सुरू आहे, त्यांनी नोंदणी करा. बाकीच्यांनी कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.